नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आमच्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण चंपाषष्ठीचे महत्त्व, कथा व महात्म्य पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यात शुद्ध षष्ठी ही तिथी चंपाषष्ठी म्हणून साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या दिवशी मल्हारी नवरात्रीला सुरुवात होते. त्यामुळे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत सहा दिवसांची नवरात्र असते. यालाच खंडोबाची नवरात्र असे म्हणतात. सहा दिवसांचे हे नवरात्र असल्याने षडरात्रे म्हटले जाते. खंडोबाच्या जेजुरीमध्ये हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. जेजुरीला खंडोबाचे मोठे मंदिर आहे. जेजुरीमध्ये खंडोबा भक्त चंपाषष्ठीला मनोभावे खंडोबाची पूजा करतात. यंदा चंपाषष्ठी पंचांगानुसार मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी चंपाषष्ठी तिथी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे बारा वाजून एक मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार चंपाषष्ठी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी होईल. या दिवशी अनेक जण चंपाषष्ठी साजरी करतात, मात्र यातील अनेकांना यामागची कथा व महत्त्व माहिती नसते. तेच येथे थोडक्यात मांडत आहोत. चंपाषष्ठीच्या दिवशी शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार धारण करून मणी व मल्ल दैत्याचा वध केला. मल्हारी मार्तंड हा महादेवांचा अवतार आहे. ब्रह्मदेवांनी मणी व मल्ल राक्षसांना तुमचा कोणीही वध करू शकणार नाही असा वर दिला होता. त्यानंतर मणी आणि मल्ल या राक्षसांनी लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्यानंतर या त्रासाला कंटाळून ऋषी मुनींनी देवांकडे मदत मागितली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचे रूप घेतले व आपले सात कोटी अर्थात येळकोट सैन्य घेऊन राक्षसावर हल्ला केला. दक्षिणेकडे येळकोट म्हणजे सात कोटी सैन्य घेऊन त्यांनी हे युद्ध केले. त्यानंतर मार्तंड भैरवांनी मणी राक्षसाची छाती फोडून त्याचा पराभव केला. त्यावेळी मणी राक्षसाने शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या पायी स्थान दे आणि माझे अश्वारूढ रूप तुझ्या शेजारी राहू दे अशी इच्छा व्यक्त केली. त्यानंतर भगवान शंकरांनी त्यांना तसा वर दिला. मणी राक्षसाचा वध केल्यानंतर मार्तंड भैरवांनी मल्ल राक्षसाचाही पराभव केला. त्यानंतर मल्ल शरण आला आणि त्यानेही मार्तंड भैरवाकडे वर मागितला. माझे नाव तुझ्या नावाआधी जोडले जावे अशी मागणी केली. त्यानंतर मार्तंडाने मल्ल राक्षसास आशीर्वाद दिला. तेव्हापासून मार्तंड भैरवांना मल्हारी मार्तंड असे म्हटले जाऊ लागले.
या दिवशी मल्हारी मार्तंड देवतेला वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच कुत्र्यांना खंडोबाचा अवतार मानला जातो, त्यामुळे या दिवशी कुत्र्याची देखील पूजा करून नैवेद्य दाखवला जातो. मणी आणि मल्ल राक्षसाशी हे युद्ध मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी असे सहा दिवस चालले आणि षष्टीला या राक्षसांचा निष्पात करून विजय संपादन केला, तो म्हणजे चंपाषष्ठीचा दिवस. हे युद्ध चंपक वनात झाले, त्यामुळे या दिवसाला चंपाषष्ठी असे म्हणतात. दैत्यांचा वध झाल्यानंतर विजयाच्या आनंदात सर्व देवांनी चंपक वनात चाफ्याच्या फुलांचा वर्षाव केला, म्हणजे चंपावृष्टी झाली. यामुळे या दिवसाला चंपाषष्ठी हे नाव मिळाले. मणिमल्ल या दैत्याचा वध केल्यामुळे शंकरांना मल्हारी हे नाव मिळाले. तर मंडळी, अशा या चंपाषष्ठीच्या निमित्तानं महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या मल्हारी मार्तंडाच्या चरणी साष्टांग दंडवत. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.